नमस्कार मंडळी, म्हणजे आजचा जो भाग आहे तो म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांच्या माहितीचा. परंतु मंडळी त्याआधी अवश्य आपण एक सूचना देतो, ती लक्षात ठेवा. नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार ठेवू नका, कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही नेहमीच महत्त्वाची असते आणि त्याशिवाय कामातलं यश कधीच मिळत नाही. यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. मग हा सगळा जर भाग आहे तर मग मुहूर्त का बरं पाहायचा? तर मंडळी मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी, कार्यासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण मुहूर्त म्हणतो. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये किती मुहूर्त पाहून काम केलं तरी ते पोहऱ्यात येणारच नाही. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्य आहे, परंतु हा सगळा सारासार विचार सुद्धा महत्त्वाचा आहे आणि हा विचार करून मुहूर्त पाहताय अवश्य पहा. मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा गूढशास्त्रातल्या विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचा जसा एखादा नवीन व्हिडिओ प्रकाशित होतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळतं आणि आपण आमचा प्रत्येक व्हिडिओ पाहू शकता. आणि हो, हे मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे, एक ते बारा राशी कसं राहणार आहे मुलांकानुसार एक ते नऊ मुलांक, या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही माहिती घेण्यासाठी अवश्य हे सगळे व्हिडिओ आपण पाहू शकता. त्यामुळे आपण या वर्षाचं अतिशय सुंदर करू शकाल नियोजन. चला तर माहिती घेऊया एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्याचे मुहूर्त. याच्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातले पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांतीचे सुद्धा माहिती करून घेणार आहोत मुहूर्त. म्हणजे या नवीन वर्षातील वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी याचे या संपूर्ण नवीन वर्षातले म्हणजे दोन हजार चोवीस मधले मुहूर्ताचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये मुद्दामून आधी प्रकाशित केलेले आहे. अवश्य तो व्हिडिओ पहा, त्याची सुद्धा लिंक खाली दिलेली आहे. म्हणजे दोन हजार चोवीस मधले सगळे वास्तू शांतीपासून ते भूमिपूजनाचे मुहूर्त. तर चला सुरुवात करूया साखरपुड्याचा एप्रिल महिन्यातले मुहूर्त. या महिन्यात आहेत एक, तीन, पाच, नऊ, बारा, तेरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस आणि अठ्ठावीस या तारखा आपल्या साखरपुड्याच्या मुहूर्तासाठी. डोहाळे जेवण करण्यासाठीचे मुहूर्त या महिन्यामध्ये असणार आहेत नऊ, पंधरा, सोळा, बावीस, सव्वीस आणि अठ्ठावीस या तारखेला. तर बाळाचं जे बारसं केलं जातं त्या बारशासाठी या महिन्यातले मुहूर्त असणार आहेत पाच, नऊ, बारा, तेरा, चौदा, पंधरा, एकवीस आणि सव्वीस या तारखांना. मात्र बाळाचं जावळ काढण्यासाठी या महिन्यात तीनच मुहूर्त आहेत, पाच, पंधरा आणि बावीस या तीनच तारखा आहेत. गृहप्रवेश जो आपण करतो फक्त कलश ठेवून किंवा गणेश पूजन करून, असा गृहप्रवेश करण्याचा मुहूर्त एक, पाच, सहा, नऊ, तेरा, पंधरा, एकवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस.
या तारखांना. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गणेश पूजन करून, कलश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे, त्याची सुद्धा लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा. खूप जणांनी तो व्हिडिओ पाहून आपला मुहूर्त केलेला आहे. ज्यांना या एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यामध्ये नवीन घराची वास्तू शांत करायची त्यासाठीचा मुहूर्त असणारे या महिन्यामध्ये एक, पाच आणि सहा या तीनच तारखा आहेत. तर दोन हजार चोवीस या महिन्यानंतर एकोणतीस जून मध्ये असणार आहेत वास्तुशांतीचा मुहूर्त. म्हणजेच या वर्षी म्हणजे मे दोन हजार चोवीस या महिन्यात वास्तुशांतीचे मुहूर्त नाहीत, कारण या काळात गुरुग्रहाचा अस्त असणार आहे, त्यामुळे या काळात हे शुभ मुहूर्त नाहीत. वास्तुशांती हा विधी योग्य जाणकार आणि योग्य व्यक्तीकडून, गुरुजींकडूनच करून घ्यावा. आपण स्वतः गणेश पूजेप्रमाणे करू नये. हा विधी फार मोठा आहे, तांत्रिक विधी आहे. तसेच भूमिपूजन आणि पायाभरणी करण्यासाठी एप्रिल, मे, जून या महिन्यात मुहूर्त नसणार. आपण जे वास्तुशांतीचे मुहूर्त आत्ता माहिती करून घेतले आहेत त्यामध्ये आपण भूमिपूजन आणि पायाभरणी करू शकता, परंतु या मुहूर्ताच्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका ही चार नक्षत्र मात्र नसावीत. त्यामुळे ती नक्षत्र नाही आहेत ना वास्तुशांतीच्या मुहूर्ताच्या दिवशी, त्या दिवशी भूमिपूजन करू शकता. मंडळी, ही होती दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. तसेच मंडळी, वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल तर आपण जे दर महिन्याला राशी भविष्य प्रकाशित करतो, अगदी सगळ्या बारा राशींचं, त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी शुभ दिवस दिलेले असतात. त्यानुसार आपल्या राशीनुसार आपण ही मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकता. अवश्य माहिती करून घ्या. मंडळी, याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काही नवीन माहिती हवी असेल तर आपल्या शहरातले आणि गावातले जे गुरुजी आहेत त्यांच्याकडे ही विचारपूस आपण करू शकता. या मुहूर्तांमध्ये लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसारच पाहिले जातात. त्यासाठी ढोबळ मुहूर्त कृपया पाहू नका, पाहिले जात नाहीत. ज्यांना अशा प्रकारे विवाहाचा मुहूर्त पत्रिकेच्या राशीच्या अभ्यासावरून काढायचा असेल त्यांनी फक्त आणि फक्त आमच्या कार्यालयाचा जो नंबर आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप करून आपली वेळ ठरवून नंतर ती माहिती घ्यावी. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क पद्धतीने असेल. मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील काय बरं माहिती आपल्यासाठी महत्त्वाची राहील ही सुद्धा माहिती घेण्यासाठी त्याचे व्हिडिओ प्रकाशित झाले आहेत. या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली देतो आहोत, अवश्य पहा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं, कोणत्या कोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत असतात ही सगळी माहिती घ्या. नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा.
कुंडली मार्गदर्शन फोनवरूनच केलं जातं असल्यामुळे आपण अगदी देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता, कारण ते ऑनलाईन पद्धतीने दिलं जातं. संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. मंडळी, आजची ही माहिती कशी वाटली आवर्जून कळवा. कळावे लोभ असावा. धन्यवाद.